महाराष्ट्रातील दूध उत्पादक शेतकऱ्यांचा सध्या मागील एक वर्षापासून ज्या पद्धतीने भ्रमनिराशा चालू आहे, म्हणजे शासनाने जे काही जी आर दूध उत्पादकांसाठी बनवलेले आहे त्यालासुद्धा केराची टोपली प्रशासकांनी दाखवल्यामुळं आज फार भयान परिस्थिती आज महाराष्ट्रात दूध उत्पादक युवा बांधवांची झालेली आहे. कितीतरी युवा शहरातल्या नोकऱ्या सोडून घरी दहा दहा वीस वीस लाख रुपयाचे गोठे उभारून आधुनिक पद्धतीने दुग्ध व्यवसाय करायचे स्वप्न पाहिलेले युवा आज कर्जबाजारी होऊन आज भयान परिस्थितीला सामोरे जात आहेत. कितीतरी शेतकऱ्यांच्या मुलांच्या शिक्षणाच्या फी भरायची समस्या गंभीर होत चालली, कारण की या Sangamner akole महाराष्ट्रात कितीतरी शेतकरी फक्त आणि फक्त दुग्ध व्यवसायावरती त्यांचं जीवन चालू आहे, परंतु शासनाचा कुठल्याही प्रकारचा ना खाद्यावरती ना पशु पशूंच्या औषधावरती ना खरेदीवरती कुठल्याही प्रकारचा कंट्रोल नसल्यामुळं आज फार भयान परिस्थितीतून शेतकरी चालला आहे. परंतु ह्या सगळ्या व्यथा बघायच्या उघड्या डोळ्यांनी किती दिवस, आज वर्ष झाले शेतकरी या उघड्या डोळ्यांनी व्यथा बघतोय, परंतु याला कुठंतरी या सगळ्या गोष्टींना कुठंतरी आपल्या स्वतःपासून सुरुवात केली पाहिजे. कारण की आत्तापर्यंत आम्ही सगळ्या युवकांनी असेल, शेतकऱ्यांनी असेल, अतिशय राजकारण्यांसाठी वेगवेगळे आंदोलनं उभारले आणि ते यशस्वी करण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरलो. परंतु आज आम्ही सगळं कळस असेल, पंचकृषी असेल किंवा akole तालुक्यातले शेतकरी युवक असतील, आम्ही एक निश्चय आज प्रामुख्याने केला आहे की आता आम्ही स्वतःसाठी रस्त्यावर उतरणार आहोत, आमच्या स्वतःच्या हक्कासाठी उतरणार आहोत आणि हे आंदोलन शासनाला निर्णय घेण्यासाठी भाग पाडल या पद्धतीने आम्ही सर्व युवक एकजुटीने एक दिलानी हे रस्त्यावर उतरून हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी, कारण की आमची सर्वांची प्रमुख एक मागणी आहे का शेतकऱ्याच्या तीन पाच आणि आठ पाच या दराला याला चाळीस रुपये हमीभाव मिळाला पाहिजे आणि यासाठी शेत आणि विविध मागण्या एम एस सी बीच्या असेल किंवा अजून शेतीच्या औषधांच्यावरती जी एस टी लादल्यामुळं जे आज उत्पादनामध्ये वाढलेला खर्च असेल, या सगळ्यांना न्याय मिळण्यासाठी आम्हाला वाटतंय आता रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय नाही. आम्ही या निमित्ताने दोन तारखेला कळस येथे कोल्हारघोटी हायवेवरती आम्ही akole तालुक्यातील संगमनेर परिसरातील शेतकऱ्यां सर्वांनी मिळून एक निर्णय घेतला आहे की एक आगळं वेगळं आंदोलन आपण सर्वांनी मिळून सकाळी नऊ वाजता उभारायचं ठरवलं आहे. तर मी संगमनेर akole तालुक्यातल्या सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो, पण मोठ्यात मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी व्हावं.
भारत देश शेतीप्रधान देश आहे, परंतु एकूण चाललेल्या वाटचालीमध्ये भारत देशातील शेतकऱ्यांना नाडवण्याचं काम, नागवण्याचं काम प्रशासनानं सगळ्या यंत्रणेने चालवले आहे. विशेषतः महाराष्ट्रामध्ये कांद्याचं पीक दुधासारखा धंदा आणि सोयाबीन, कापूस या सगळ्या पिकांच्या बाजारभावाच्या वरती सातत्याने हेळसांड होत चालली आहे. नुकतंच एन डी डी बीच्या दूध भाव भावाचं पत्रक मिळालं. सर्वात कमी भाव दुधाला महाराष्ट्रात मिळतो. अनुदानाचं जी प्रक्रिया पूर्ण केली त्या अनुदानाच्या प्रक्रियेमध्ये अत्यंत क्लिष्ट अटी टाकल्या, जेणेकरून त्या अटी कोणाला पूर्ण करता येणार नाही आणि त्या अनुदानाचा लाभ कोणाला मिळणार नाही असं प्रशासकीय धोरण असल्यामुळं आणि सोयाबीनचे बाजार गेले वर्षेपासून पंचेचाळीसशे चार हजार पाचशेच्या पुढे जात नाही, सरकार त्यावर काही लक्ष देत नाही. एम एस सी बीच्या संदर्भातसुद्धा अत्यंत हेळसांड होते, वेळेवर लाईट उपलब्ध होत नाही. अशा सगळ्या प्रश्नांवर ग्रामस्थांनी, तालुक्यातील सम आम जनतेने, शेतकरी बंधू भगिनींनी अत्यंत चांगला निर्णय घेतला आहे. येत्या तीन तारखेला तीन जुलै एकोण दोन हजार चोवीसला रस्ता रोको, गाव बंद असं आंदोलन करण्याचा निर्णय केलेला आहे. कळस बुद्रुक येथे मोठ्या संख्येने आम्ही सर्व उपस्थित राहून या सगळ्या प्रक्रियेचा प्रश्नाची तड लावण्यासाठी सातत्यानं तिथं आम्ही सर्वजण एक एक संघटनेपणे, कुठल्याही पक्षाचा प्रतिनिधी, कुठल्याही विचाराचा माणूस, सगळे शेतकरी म्हणून उभे राहणार आहोत आणि आमचे सगळे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्ही त्यामध्ये कटिबद्ध आहोत आणि शासनाला हे सगळे निर्णय घेण्यास भाग पाडू अशी आम्ही ग्रामस्थाच्या वतीनं सरकारला एकदा निवेदन दिलेलं आहे, प्रशासनाला निवेदन दिलं आहे, एम एस सी बीला दिले आहे, प्रांत ऑफिस तहसीलदार ऑफिसला दिलेलं आहे, सगळ्यांना कळवलेलं आहे. म्हणून शेतकऱ्याचा कोणी वाली नाही, मतदानापुरतं फक्त शेतकरी वापरून घ्यायचा, एरवी त्याला वाऱ्यावर सोडून द्यायचं. त्याची कुटुंब कौटुंबिक परिस्थिती अत्यंत हलाखीची झालेली आहे. शेतकऱ्याच्या मुलाला चांगल्या महाविद्यालयामध्ये, चांगल्या विद्यालयामध्ये ॲडमिशन घेण्यासाठी पैशाची उपलब्धता नाही, पेरणीचा हंगाम चालू आहे, कुठल्या प्रकारची त्याला मदत नाही आहे. म्हणून शेतकऱ्यांच्या या प्रश्नाकरता, जी ज्वलंत प्रश्नाकरता आम्ही आंदोलनाचा मार्ग स्वीकारला आहे. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अत्यंत गंभीर झालेला विषय, त्याच्यामध्ये विशेषत्वानं आमच्या akole तालुक्यातील कळस गावातील सर्व शेतकरी या ठिकाणी एकवटलेले आहे आणि तहसीलदारांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलं. का निवेदन द्यायचं याचं कारण महत्त्वाचं आहे. आम्ही सर्व शेतकरी मंडळी आणि शेतकरी मंडळांचा सगळ्यात महत्त्वाचा जोडधंदा जो असतो तो म्हणजे शेतीला पूरक जो धंदा आहे तो म्हणजे गाईचा धंदा म्हणजे दूध धंदा. आणि त्या दूध धंद्यामध्ये जर आपण बारकाईनं पाहिलं तर आमची आजची परिस्थिती इतकी वाईट झाली आहे. फक्त पंचवीस ते सव्वीस रुपयाच्या जास्त जास्तीत जास्त म्हणजे वीस रुपयापासून भाव त्या ठिकाणी मिळतोय. शेतकऱ्याची इतकी दयनीय अवस्था झाली, त्या खाद्याचे भाव जर आपण पाहिले तर गगनाला भिडलेले आपल्याला दिसतात. आणि जर आपण त्याचा जर ताळेबंद जर पाहिला तर पंधरा ते वीस रुपये आम्हाला कमीत कमी त्या ठिकाणी खर्च वाढतोय. गाई धंदा आमचा पूर्णपणे तोट्यात गेलेला आहे. कमीत कमी देशातल्या बाकीच्या राज्यांचा आम्ही विचार केला तर तिथं पस्तीस ते चाळीस रुपये, पंजाबसारख्या ठिकाणी चाळीस रुपये प्रति लिटर भाव भेटतोय. पण महाराष्ट्रासारख्या ठिकाणी फक्त बावीस तेवीस रुपये बाजार जर भेटत असेल तर शेतकऱ्यांची या ठिकाणी झालेली कुचंबना आम्हाला सर्व शेतकऱ्यांची वाईट अवस्था पाहत नाही. आणि आम्ही आम्ही सर्व शेतकऱ्यांनी एक ठरवलं की आम्ही कुठंतरी आता शेत शासनाला जाग यावी या दृष्टिकोनातून रास्ता रोको केला पाहिजे. आणि तो रास्ता रोको कळस या ठिकाणी दोन ता जुलै रोजी या ठिकाणी भव्य आणि दिव्य स्वरूपाचा akole तालुक्यातील सर्व शेतकरी सर्व दुग्ध दुग्ध उत्पादक सगळे मंडळी त्या ठिकाणी त्या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहे. शासनाला आमची सर्व शेतकऱ्यांची नम्रतेची विनंती आहे की आपण कुठंतरी या शेतकऱ्यांना न्याय दिला पाहिजे. शेतकरी आता मातीत चालला आहे. सध्याची दुधाची परिस्थिती पाहिली, खरी दैनंदिन दयनीय अवस्था झालेली आहे. आम्हा सर्व शेतकऱ्यांच्या वतीने विनंती आहे की आपण कुठंतरी शेतकऱ्याला न्याय देऊन पस्तीस ते चाळीस रुपये कमीत कमी भाव दिला पाहिजे, निदान हमी भाव दिला पाहिजे. या दृष्टिकोनातून हा सर्व आमच्या राधाकृष्ण विखे पाटील असतील, त्यांचे सर्व शासनाची मंडळी असतील, सर्वांना विनंती आहे की आम्हाला शेतकऱ्यांना आपण न्याय द्यावा, ही नम्रतेची विनंती. रामकृष्ण हरी.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.